मला वाटतं जे डिफरन्सेस आहेत आपल्या नेत्यांच्या मध्ये ते आयडिओलॉजिकल आहेत, ते पर्सनल नाही आहेत. तर आयडिओलॉजिकल असल्यामुळे एका वेळेचा शत्रू जो लोकांना दिसतो तो पुढे मित्र होतो, मग परत शत्रू होतो, परत मित्र होतो. हे तर आपण किती पाहिलेलं आहे. तर मला वाटतं it is ideology based आणि ते तात्पुरतं त्या गोष्टीसाठी असतं ज्यामुळे यांच्यात वाद होतात.
पण शरद पवारांनी सुद्धा RSSचं कौतुक केलं. वहिनी, तुम्ही ऐकलं असेल की RSSनी विधानसभेत ज्या पद्धतीनं काम केलं, ग्राउंड बेस जाऊन RSSनी काम केलं, पवारांकडून RSSचं कौतुक ऐकायला मिळालं, नवल वाटते राजकारणात.
मला वाटतं पवारजी एक दिग्गज असे नेते आहेत, शरद पवारजी, आणि त्यांचं विश्लेषण खूप चांगलं असतं. त्यांनी करेक्ट विश्लेषण केलं याचा मला आनंद आहे.
पण महाविकास आघाडी एकत्रित राहील वाटते, कारण उद्धव ठाकरे फडणवीसांचं कौतुक करतायत, पवार RSSचं कौतुक करतायत, महापालिकेत हा
आदित्य ठाकरे अलीकडे भेटायला लागलेत साहेबांना खूप, मुख्यमंत्री साहेबांना.
काल शरद पवार यांनी असंही म्हणलं होतं की जे बीड प्रकरण आहे ते शांत करण्याची जबाबदारी एकट्या देवेंद्रजींची नसून अख्खं पूर्ण महाराष्ट्राची आहे.
मुख्यमंत्र्याची नाही तर सर्वांची आहे.
अशी प्रकरणं व्हायला नको नक्कीच. आणि आता प्रशासन असो किंवा आपलं लीगल जे ॲक्शन्स चालू आहेत, पोलीस सगळे लक्ष देत आहेत, त्यांचा आनंद आहे. आणि इतके चांगल्या प्रकारे महाविकास आघाडी पण साथ देते याचा आनंद आहे.
महाविकास आघाडी तुटल असं संजय राऊत वारंवार म्हणतायत, तर काय वाटतं, तुटली तर?
एकला चलो रे.
हा, एकला चलोची भूमिका सगळ्यांनी घेतली.
चांगलं आहे, त्यांनी आपल्या पॉलिसीज, आपल्या प्लॅन ऑफ ॲक्शन्स बनवावे, त्यांच्यासाठी जे चांगलं आहे त्यांनी करावं.
ठीक,
पण आता तुम्ही म्हटले की पुढील काळात निवडणूक आहेत, कधी होतील, काय वाटतं?
मी थोडं विचारून सांगेन तुम्हाला पुढच्या वेळेस.
thank you.
Yes.